Audio Jungle.
विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर. कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूरचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना पोलीस दलातल्या सेवाकाळात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झाले. सुनील फुलारी यांचे पोलीस विभागासाठी उत्कृष्ट योगदान, निष्कलंक सचोटीसह कर्तव्यनिष्ठ गुणवत्तापूर्ण कामगिरी, प्रामाणिक शिस्तप्रिय अधिकारी असा त्यांचा पोलीस विभागातला नावलौकिक आहे. पोलिसांसाठी कौशल्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण योगदान सुनील फुलारी यांनी सातत्यानं दिलं आहे. प्रभावी कामकाज करणारे उत्कृष्ट मार्गदर्शक अधिकारी म्हणून त्यांची ख्याती आहे. गडचिरोली, चंद्रपूर नक्षलवादी क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी, नागपूरमध्ये मोका आणि एम पी डी ए कायद्याची प्रभावी अंमलबजावणी, कोरोना काळात कडक अंमलबजावणी करून मानवतेची सेवा, कोल्हापूर, सातारा, मिरज, विशाळगड इथली जातीय दंगल, मराठा आरक्षणविषयक आंदोलनं व्यवस्थित हाताळली आहेत. नागपूर, जळगाव, सांगली, पुणे, नाशिक या ठिकाणी कार्यरत असताना गंभीर आणि गुंतागुंतीचे गुन्हे उघडकीला आणण्याचं कार्य, सार्वजनिक सुव्यवस्था राखण्याचं त्यांचं कौशल्यपूर्ण कामकाज वाखाणण्याजोगं आहे. शांतता समिती, मोहल्ला समिती या माध्यमातून सामाजिक सलोखा आणि शांतता कायम राखण्यात सुनील फुलारी यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. Artha Rajya News Marathi साठी कार्यकारी संपादक ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे.